आता अ, स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आज या ठिकाणी तमाशा पंढरी नारायणगाव या ठिकाणी रावट्या लावण्यासाठीचा मुहूर्त असल्यामुळं गावातील प्रमुख नेतेगण या ठिकाणी उपस्थित आहेत. योगायोग असा आहे की नारायणगावची तमाशा पंढरी ही विठाबाई नारायणगावकर तमाशा पंढरी संबोधली जाते. त्यांच्या मुलीच्या सून मुलीची सून आज योगायोगाने या नारायणगावची लोकनियुक्त सरपंच आहे सौभाग्यवती शु शुभदा वावळ या ठिकाणी त्या सरपंच आहेत. आज या ठिकाणी उपस्थित ज्येष्ठ नेते सन्मान्य संतोष नाना खैरे, तालुका अध्यक्ष भाजपा व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि सर नारायणगावचे मार्गदर्शक आणि नारायणगावचे नेते माजी लोकनियुक्त सरपंच व विद्यमान उपसरपंच योगेश भाऊ उर्फ बाबूभाऊ पाटे व त्यांचे सर्व सन्मान्य सदस्य व ग्रामस्थ, सन्माननीय जागा मालक सचिन भाऊ बाळासाहेब बाळासाहेब शोलत, तसेच आबाई शेठ खैरे, उपस्थित सर्व तमाशा फडमालक व मॅनेजर अत्तारबंधू मैदान मालक संजू शेठ आडसरे, तसेच सातारहून आलेले अमोल भोसले सरपंच आहेत सातारचे, त्यांचंही तमाशा पंढरीच्या वतीनं अतिशय स्वागत करतो. सालाबादप्रमाणे गावच्या ग्रामस्थांनी आणि सन्मान्य सरपंचांनी या ठिकाणी आम्हाला तमाशा लोकनाट्य तमाशा मंडळासाठी ऑफिस सजवण्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. सालाबादप्रमाणे पाण्याची आणि बाकी सगळी व्यवस्था, लाईटची व्यवस्था ग्रामस्थ करत असतात. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आज बरीच माजी सरपंच या ठिकाणी, बरेच लोक प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं नाव म्हणजे मला ओळख आहे पण नाव माहीत नसल्यामुळं नाव नावाचा उल्लेख करत नाही, त्याबद्दल दिलगीर व्यक्त करतो. आमच्या सर्व तमाशा मंडळावरती नेहमीच या जुन्नर तालुक्याची नारायणगावची छाया आणि आशीर्वाद असतो. नेहमीच मंडळी सगळ्या गोष्टीला धावून येतात. करोनाच्या काळात असेल किंवा रावट्या लावायच्या असेल किंवा कुणाचा काही अडचणीचा व्यवहार असेल तरीसुद्धा या ठिकाणी सरपंचांच्या आणि इतर लोकांच्या कानावरती गेलं तर त्याच्यामध्ये मोकळीक मिळत असते आणि चालना मिळते. अतिशय मोकळ्या वातावरणामध्ये रावट्या या ठिकाणी सजल्या जाणार आहेत. नाना आणि भावना माझी विनंती, वेळोवेळी आपण इकडे लक्ष द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आणि पंढरीच्या वतीनं परत एकदा मी सगळ्यांचे स्वागत करतो.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.